महायुतीचे मंत्री शंभूराज देसाई यांनी तेरा जुलैपर्यंत योग्य काय तो निर्णय घेऊ आपल्याला सांगू असं दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत असताना आता मनोज जरांगे पाटील यांनी वीस जुलैपासून पुन्हा उपोषण सुरू करणार असं सांगितलेलं आहे. आज मराठवाड्याची पूर्ण यात्रा संपून ते त्याचा समारोप त्यांनी क्रांती चौकामध्ये केलेला आहे. ऐतिहासिकदृष्ट्या क्रांती चौकाचं महत्त्व खूप मोठं आहे. या क्रांती चौकामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या सहज शैलीमध्ये सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये सगळ्या राजकारण्यांची बिनपाण्याने केली. अगदी इतकंच नाही, त्यांनी छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यासह सगळ्यांची नावं घेत, गिरीश महाजन या सगळ्यांची नावं घेत अनेक प्रकारचे प्रहार केले. ते प्रहार करत असताना त्यांनी एक वाक्य जे बोललेलं आहे ते फार महत्वाचं आहे. ते वाक्य ते असं होतं की माझा घातपाताचा संशय मला येतोय आणि मला असं झोपेत मारू नका असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे ज्या इथपर्यंत प्रकरण गेलेलं जर असेल तर ते भयावह आहे. आणि दुसरीकडे एक मात्र नक्की आहे की कुठलाही राजकारणी असं वेड्या प्रकारचं धाडस करणार नाही, करू शकत नाही. कारण की गोरगरिबांच्या प्रश्नांची जाण असलेला एक अशिक्षित, अर्धवट शिक्षित ज्याला असं म्हटलं जातं तो सज्ञानी माणूस म्हणजे जरांगे पाटील हे आपली आरक्षणाच्या मागणीवरून व्यथा मांडत आहेत. ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण पाहिजे, सरसकट आरक्षण पाहिजे. जर याच्यामध्ये अनेक कायदेशीर अडथळे आहेत तर ते मनोज जरांगे पाटील यांना सांगणार कोण, हा प्रश्न आहे. आणि मग सगळ्यांनी मिळून जर सांगायचं ठरवलं तर सत्ताधारी आणि विरोधकांनी एकत्र यायला पाहिजे. आणि एकत्र येऊन जसं कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये घोडेबाजार करताना सगळे गळ्यात गळे घालून पंचतारांकित सगळ्या गप्पा मारत एकत्र आले आणि एकमेकाचे उमेदवार निवडून आणले, प्रथम पसंती, दुसरी पसंती, मत मतदान केलं, गुप्त केलं, तर त्या पद्धतीने एकत्र येऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि ओबीसींचं संरक्षण या दोन्ही गोष्टी घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ते मुंबईत आज आले होते त्यावेळेला हे सर्व पक्षीय शिष्टमंडळ का भेटलं नाही हा महाराष्ट्रासमोरचा खरा प्रश्न.
आणि आपण त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण समतोलपणे सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून या चॅनलवर चर्चा करत असतो. गेल्या अकरा महिन्यांपासून काय घडतंय? मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री प्रोटोकॉल सोडून येतात, भेटतात, मंत्रिमंडळ येतंय जात आहे, हे सगळं वर्षभर आपण पाहत आलेलो आहे. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे लेटेस्ट जे शंभूराज देसाई आले आणि ते आज काय बोललेले आहेत माध्यमांशी, ते असं म्हटलेले आहेत की आठ लाखाच्या वर हरकती आलेल्या आहेत. ती जी राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा जो जरांगे पाटील यांच्या हातामध्ये नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन जो ठेवला होता त्याविषयी निर्णय आम्हाला घ्यायचा आहे आणि जरांगे पाटील यांनी आता संयम बाळगण्याची गरज आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि नेमकं हेच जरांगे पाटील यांचा उद्वेग किंवा त्यांचा भावनिक उद्रेक वाढवण्याला सहाय्यभूत ठरत आहे. आणि जर सरकारला स्वतंत्र मराठा आरक्षण द्यायचंय, त्यांनी ते दिलेलं आहे, दहा टक्के दिलेलं आहे, कोर्टामध्ये टिकणार असं सांगितलेलं आहे. मागासवर्ग आयोगाने तो एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे, त्याच्यामुळे ते टिकणारच असा सरकारला आत्मविश्वास आहे. परंतु तो मनोज जरांगे पाटील आणि आरक्षणाचे अभ्यासक आणि कायदे तज्ञ यांना मात्र तो नाही. त्याच्यामुळे जे वर्षानुवर्षांपासून जे भिजत घोंगडा आहे की कुणबी प्रमाणपत्र हे दिलंच पाहिजे, एकीकडे विदर्भात दिलं जातं, मराठवाड्यात दिलं जात नाही वगैरे वगैरे, हे सगळे जे प्रश्न आहेत, ही जी गुंतागुंत आहे ती सोडवली जात नाहीये. आणि सरकार आधी लोकसभेच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचं कारण सांगितलं, त्याच्यामध्ये तीन चार महिने गेले. आता पुन्हा आठ लाखा आठ लाख हरकती आहेत, त्याच्या संबंधी निर्णय घ्यायचा म्हणून वेळ लागणार आहे. तेलंगणा सरकारकडे कशा प्रकारे कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं याचा एकीकडे अकरा अकरा अधिकाऱ्यांना पाठवून अभ्यास सुरू आहे. हे कुठेतरी कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी क्रांती चौकामध्ये या मराठवाड्यातल्या रॅलींचा समारोप करताना जे भाषण केलेलं आहे ते फार विचार करायला लावणार आहे. एकतर त्यांनी प्रशासकीय पातळीवर मराठा अधिकाऱ्यांचे कसे हाल होतात, आपण प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे असं देखील ते बोललेले आहेत. त्याच्यानंतर काल विधान परिषदेमध्ये ज्या मराठा आमदारांनी ज्यांना ज्यांना मतदान केलेलं आहे त्या उमेदवारांना काही त्यांनी सांगितलेलं आहे का आरक्षणाविषयी, अशा प्रकारचं त्यांनी अनेक प्रकारची वक्तव्य केले. जसं छगन भुजबळ असतील, छगन भुजबळ यांच्यावर त्यांनी नेहमीप्रमाणे तोंडसुख घेतलेलं आहे भरपूर.
गिरीश महाजन यांच्याबद्दल घेतलेला आहे. आणि वारंवार विनंती ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करत होते की तुम्ही हे ताबडतोब याच्या संबंधी निर्णय घ्या. जे कुणबी प्रमाणपत्र द्यायला जी सुरुवात केलेली आहे ती अजून त्याचा जोर वाढवा आणि तो प्रश्न मिटवा, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि मग याच्यामध्ये ओबीसी जे नेते आहेत ते सुद्धा आता एक साथ झालेले आहेत. आणि मग महाराष्ट्राचं वातावरण असं बिघडत चाललेलं आहे. एकीकडे बेकारी आहे, महागाई आहे, अमुक आहे तमुक आहे, या सगळ्या पा-, पाचवीला पुजलेल्या ज्या समस्या आहेत, आता भलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारला थांबवता येईना किंवा अनेक प्रश्न आहेत. विरोधक जे आधी सत्तेमध्ये होते, म्हणजे आता अगदी नावच घेऊन सांगायचं तर शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सगळे जे नेते याच्या आधीच्या सरकारमध्ये होते, त्यांच्या काळातही तेच झालेलं आहे, आत्ताही तेच घडतंय. आणि मग ह्या आरक्षण म्हणजे काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाहीये, परंतु जर संधी नाकारली जात असेल आणि ज्यांना खरी गरज आहे, जे गरजवंत मराठे आहेत, त्यांना आरक्षण तुम्ही देणार कसं? पन्नास टक्क्याची मर्यादा तुम्हाला ओलांडता येत नाही, तुम्हाला त्यासाठी संसदेकडे, पंतप्रधान यांच्याकडे साकडं घालायला जायला वेळ मिळत नाहीये. मग तुम्ही आहे ते कुणबी प्रमाणपत्र द्यायला लागा सरसकट, सगळ्या सगळ्या सोयऱ्यांचाही विचार करा आणि त्याविषयी तुम्ही जो मसुदा तयार केलेला आहे त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्या, असं जे सांगितलं जात आहे. त्याचं कारण ते की अनेक पिढ्यांना मिळालं नाही, वेगवेगळ्या कारणाने ते मिळालं नाही. परंतु आता म्हणजे जसं जरांगे पाटील यांनी सांगितले की चार पाच वर्षाची मुलं घेऊन बाया मराठा समाजातल्या बाया बापड्या आज रॅलीमध्ये दिसून आल्या, मग त्यांना त्या मुलांचं भवितव्य दिसतंय. एक तर गळे कापू स्पर्धा आहे सगळीकडे, नोकऱ्यांमध्ये आहे, सगळ्याच ठिकाणी, म्हणजे संधी मिळवणं हे पूर्वी इतकं सोपं राहिलेलं नाही. पोलीस भरती करायची, सतरा हजार पोलीस भरायचे तर सतरा लाख अर्ज येतात आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. अशामुळं हा मराठा समाज एकदम चिंताग्रस्त झालेला आहे आणि तो किती मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त झालेला आहे हे मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या रॅलींमधून त्याला मिळालेल्या प्रतिसादावरून हे दिसून आलेलं आहे. याचा गांभीर्याने विचार कोण करणार? आता सर्व पक्षीय बैठकीला विरोधक आले नाही म्हणून सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर आरोप करायचे, विरोधकांनी सांगायचं आहे की विधिमंडळाच्या पटलावरच चर्चा झाली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी सांगायचं आहे की हा प्रश्न केंद्राकडे नेला पाहिजे, तुम्ही जर तिथं ने नेणार असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
हे सगळे याचा विचार हे नेते करत नाही. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी असं सांगितलंय की आता मला काय, मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, काय सांगत आलेलो आहे की मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आणि म्हणून आता मात्र महाआघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोन्ही आघाड्यांना, या दोन्ही प्रकारच्या राजकारण्यांना लोळवायचं आहे, त्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपले उमेदवार उभे करायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता वीस जुलैला जी आमरण उपोषण पुन्हा सुरू करायचं आहे आणि मरेस्तोवर मी ते उपोषण करणार आहे. आता मुंबईला जाऊन कधी धडकायचं आहे किंवा ह्या उमेदवारांच्या बाबतीत काय नेमका निर्णय घ्यायचा आहे, त्यासाठी नेमकी कोणत्या दिवशी कधी कुठे कशा प्रकारची बैठक घ्यायची हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे जे सांगणं आहे त्यांचं, इतकं ते वारंवार जसं त्यांच्या शब्दात जर सांगायचं तर मनोज जरांगे पाटील यांना गावठी म्हणा, अमुक म्हणा, तमुक म्हणा, काही म्हणा, परंतु त्यांची नोंद घेऊन सरकारला काम करावं लागणार. मग आता येऊन प्रत्येक पक्षाचा जर याच्यामध्ये त्यांनी अनालिसिस म्हणजे प्रत्येक पक्षाची जर भूमिका पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, म्हणजे छगन भुजबळ असतील किंवा कुणी कुणी असो ओबीसी नेते असतील, त्यांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु हे जे काय ओबीसीचं हिरावलं जाऊ नये याची त्यांना चिंता आहे. मग जर ची चिंता आहे तर मग जरांगे पाटील यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते उपस्थित केलेले ते काय नव्याने केलेले नाही, ते दहा अकरा महिन्यापासून ते उपस्थित करतात आहे की बॉम्बे गॅझेट काय म्हणतंय, सातारा गॅझेट काय म्हणतंय, शाहू महाराज कोल्हापूर संस्थांचं काय म्हणतंय, याच्यापूर्वी कुणबी प्रमाणपत्र कशा प्रकारे दिले गेलेले आहेत, याच्यावर काही तुम्ही तोडगा काढणार की नाही. आणि मग याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सामंजस्याची जी भूमिका पार पाड पाडली जात आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून. त्यांनी हे जरांगे पाटील यांच्याकडून तो प्रश्न सगळा समजावून घेतला होता सुरुवातीच्या काळामध्ये, आजही त्यांनी समजावून घेतलेला आहे, परंतु त्यांची मोठी एक प्रकारची अडचण त्यांच्याच महायुतीतल्या इतरांकडून काही होते काय असं काही असं म्हणण्याला काहीतरी वाव आहे. अशा पद्धतीने हे पुन्हा पुन्हा चाल ढकल केली जाते. खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी याविषयी काहीतरी बोलतील, याच्यामधल्या कसं आहे की क्षत्रिय जाती जमातींना खुल्या प्रवर्गांना मागास ठरवून त्यांना आरक्षण देणं हे कसं संयुक्त, हे कसं जमत नाही, ते कायदेशीर कशा अडचणी आहेत, या ही अडचण सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी चार दोन वाक्य बोलले असते तर ते चांगलं झालं असतं, या सगळ्यांना तो दिलासा मिळाला असता. परंतु ते स बोललेले नाही. ते याच्या आधी लोकसभा निवडणुकीच्या आधी नंतर अनेकदा इथं येऊन गेले, आजही ते आले.
तरी ते देखील बोललेले नाही. तर हा प्रश्न असाच भिजत चाललेला आहे. दुसरीकडे आम्हाला तुम्ही मनोज जरांगे पाटील यांनी म्हणजे maharashtra मध्ये जे काही जातीय विद्वेषाचं जे वातावरण तयार झालेलं आहे ते कोण जाणीवपूर्वक करतंय याचाही विचार केला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि मग आता काय की अमुक माधव फॉर्म्युला आणायचा, त्याच्यानंतर अमुक करायचं, तमुक करायचं, राजकीय पुनर्वसन करायचं, हे करायचं, ते करायचं, या जातीचा तो जातीचा निवडून आला पाहिजे, हे सगळे समीकरण मांडायचे आणि पुन्हा निवडणुकीला सामोरं जायचं. अशा पद्धतीचं धोरण हे अजून चीड आणणार आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडातून ती चीड दिसून येते. मग आता इकडं लक्ष्मण हाके हे जे बोलत आहेत त्यांच्या बोलण्यामधलं जे तथ्य आहे ते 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 ओळखून सरकार दोघांनाही समोरासमोर बसून का निर्णय घेत नाही, हाच खरा प्रश्न. आणि मराठ्यांना तुम्ही खेकड्या प्रवृत्तीचे म्हणता काय, मग ही जी एकी जी दिसून येते ती काय आहे? आपला क्षत्रिय धर्म आपण जागवला पाहिजे, आपण जिंकलं पाहिजे. या एकजुटीने आता या आरक्षणाचा लढा आपल्याला लढायचा आहे आणि आपण त्या दृष्टीने मैदानात उतरलं पाहिजे, उतरलेलं आहोत. ही अशी एकी शेवटपर्यंत टिकली पाहिजे. म्हणजे एक वेळ मरण आलं तरी पत पत्करायचं आहे, परंतु आता माघार घ्यायची नाही असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलेला आहे. आता वीस जुलै पुन्हा एक नवीन तारीख पडलेली आहे, पुन्हा पुन्हा तेच, पुन्हा तेच सरकार मंत्री, ओबीसी नेत्यांची भूमिका, हे maharashtraला अजून किती काळ बघावं लागणार आहे. आणि त्यामुळे ही जी काही सामाजिक दृष्ट्या जी काही घुसळण चालू आहे त्यामुळे जे नुकसान, अतोनात नुकसान होत आहे त्याची काळजी कोण करणार, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.